महाशिवरात्रीच्या पूजेच्या वेळी चुकूनही या सहा चुका करू नका. एक. धार्मिक शास्त्रानुसार भगवान भोलेनाथाची पूजा करताना चुकूनही शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा घालू नयेत. या अर्ध क्रांतीला चंद्र क्रांती असं म्हटलं जातं. दोन. धार्मिक ग्रंथानुसार भगवान शंकराच्या पूजेदरम्यान अभिषेक करताना शंखाचा वापर टाळा. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केल्यामुळे भगवान शंकराला पूजेमध्ये शंखाचा वापर अशुभ मानलं जातं. तीन. धार्मिक ग्रंथानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करणं शुभ मानले जाते. मात्र बेलपत्र कोठेही तुटलेली, फाटलेली किंवा खंडित असू नये. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे खूप शुभ असतं. चार. भोलेनाथची पूजा करताना चुकूनही हळद, कुंकू, रोळी अर्पण करणे टाळा. हे सर्व स्त्री तत्व मानले जाते असल्याने शिवलिंग हे पुरुष तत्व असतं. त्यामुळेच भोलेनाथाच्या पूजेत हळद, कुंकू आणि रोळी अर्पण करणे बंद असतं. हळदीऐवजी तुम्ही भोलेनाथला पिवळे चंदन अर्पण करा. पाच. भोलेनाथाची पूजा करताना चुकूनही तुळशीची पाने अर्पण करू नका. तुळशीची पान केवळ भगवान शिवालाच नव्हे तर संपूर्ण शिवकुटुंबाला तुळशी अर्पण करणे अशुभ मानले जाते. सहा. केतकी आणि कणेरची फुलं महादेवाला अर्पण करणे टाळा. असे केल्याने भगवान भोलेनाथांना संताप होतो असा समज आहे. महाशिवरात्रीला भोलेनाथांना बेलपत्र, भांग, धतुरा, आक आणि शमीची पाने अर्पण केल्यास महादेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात, अशी मान्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.